लक्षात येईल की भागवत कथेचं किती महत्व आहे. शास्त्रामध्ये एक प्रायचित्त सांगितलंय, ज्या माणसाने काही जीवनात पाप केलंय ना त्याला पापातून मुक्त होण्यासाठी एक प्रायचित्त आहे, चांद्रायन व्रत. एक व्रत आहे, त्याचं नाव आहे चांद्रायन व्रत. ते व्रत कसं करायचं, तर ते व्रत करण्याचा विधी असा आहे की पौर्णिमा ते अमावस्या असा एक महिन्याचा जो काळ असतो यामध्ये ते व्रत कसं करायचं, जसं चंद्राचा आकार वाढतो घटतो तसं आपण भोजन कमी जास्त करायचं असतं. पौर्णिमेच्या दिवशी एक घास भोजन करायचं, फक्त एकच घास दिवसभरात बरं का, दिवसभरात फक्त एक घास. दुसऱ्या दिवशी दोन घास भोजन करायचं, तिसऱ्या दिवशी फक्त तीन घास भोजन करायचं, चौथ्या दिवशी फक्त चार घास. असं अमावस्यापर्यंत एक एक घास भोजन वाढवायचं आणि अमावस्या झाली की त्याच्या दुसरी दिवशीपासून दुसऱ्या दिवशी अमावस्येच्या परत एक एक घास भोजन कमी करत यायचं. असं एक महिना हे व्रत करायचं असतं इमानदारीने. आणि घास किती असतो, शास्त्राने घास केवढा असतो म्हणून सांगितलं, तीन बोटात मावेल एवढा घास किती असतो, तीन बोटात. नाहीतर आपण जर त्या तिरुपती बालाजीकडे जातो मी, तिकडे सगळे डाळ भातच खातात, वरण भात, इडली सांबर, ते असे भाताचे मोठे मोठे गोळे करतात, असे एवढा गोळे करतात की एक एक गोळा खाला तर आपलं पोट भरेल महाराष्ट्राच्या माणसांचं. जर तुम्ही असा एक घास खायचा म्हणून एक मोठा गोळाच तयार केला टरबुजासारखा, काय फायदा मग तुमचं व्रत करण्याचा. घास केवढा असतो, तीन बोटात मावेल एवढा घास. तर असा एक एक घास असं भोजन. तर हे व्रत करत असताना हे किती दिवस केल्याने किती पाप कटतं, तर हे चांद्रायन व्रत बारा वर्ष केल्यानंतर माणसाचे फक्त तीन वर्षाचे पाप कटतात असा उल्लेख आहे. किती म्हणजे बारा वर्ष उपाशी राहायचं सारखं एक एक घास भोजन करून, मग बारा वर्ष हे व्रत केल्यानंतर फक्त तीन वर्षाचं पाप कटतं. मग विचार करा, ह्या आपल्या जीवनातलं एवढं पाप आहे, मागं आपले किती अनेक जन्म झाले ते इथून मागे आपल्याला लक्षात आहे का? अजिबात नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीत आपण किती वेळा जन्म घेतलाय आणि त्यातलं किती पाप अजून आपल्याकडे शिल्लक आहे हे माहीत नाही. मग एवढं पाप नष्ट करायला आपल्याला प्रायचित्त करणं होईल का? अजिबात होणार नाही. आयुष्यभर जरी तुम्ही चांद्रायन व्रत केलं तरी आपलं पाप कटणार नाही, एवढं पाप आहे. आणि हे पाप आपल्याला भोगल्याशिवाय मार्गच नाही, पर्यायच नाही. सगळं पाप भोगल्याशिवाय आपल्याला मुक्तीही मिळणार नाही. पापाचं फळ भोगावंच लागतं. अहो आपण तर साधारण तुच्छ जीव आहोत. रती महारथी अनेक मोठे मोठे व्यक्ती होऊन गेले, त्यांना सुद्धा चुकलं नाही. अहो हे सोडा, माणसाचं सोडा, देवाला सुद्धा चुकलं नाही. जेव्हा शेवटी भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्वधामाला जात असताना एका शिकाऱ्याने त्यांना बाण मारला, त्यांच्या पायाच्या अंगठ्यात घुसला. तेव्हा देवाचे उद्गार आहेत. त्या शिकाऱ्याला देव म्हणतात की हे माझंच कर्म आहे. पूर्वीच्या अवतारामध्ये तू वाली होतास तेव्हा मी तुला चोरून बाण मारला होता, आता तू मला चोरून बाण मारला. जिथं देवाला कर्म चुकलं नाही, आपण तर माणसं आहोत. महाभारतामध्ये उल्लेख आहे भीष्म पितामह यांचा. भीष्म पितामह यांच्या अंगामध्ये बहात्तर बाण घुसलेले होते. बाणाच्या शय्येवर पडलेले होते, सर्व अंगात बाण घुसलेले आहेत. खूप पीडा, काय पीडा असेल हो. आपल्या पायात एक काटा मोडला तर आपल्याला किती त्रास होतो, त्यांच्या तर संपूर्ण अंगात बाण घुसलेले बहात्तर बाण होते. एवढी पीडा होत होती, एवढा त्रास, एवढी वेदना. तेव्हा भीष्म पितामह यांनी भगवंताला विचारलेलं आहे, देवा अरे मी तर कधी कोणाला त्रास दिला नाही देवा, मी या जन्मात कधी कोणाचं वाईट केलं नाही, माझ्या हातून कधी कोणाचं नुकसान झालं नाही, मी आयुष्यात कुठलं पाप केलं नाही देवा, तरी माझ्या नशिबाला एवढी पीडा का? त्यावेळेस देवानं उत्तर दिलं, पितामह तुमचं या जन्मीचं पाप नाही, मागच्या जन्मीचं. आणि मागच्या जन्मीचंही कधीच, बहात्तर वर्षापूर्वी. बघा, बहात्तर जन्मापूर्वी तुम्ही एका जन्मामध्ये एका भुंग्याला आठ काटे टोचले होते. मी सांगितलं किती? आठ काटे टोचले होते बहात्तर जन्मापूर्वी. सात काटे संपूर्ण होते, एक काटा अर्धा होता. तर तुम्हाला त्याचं दहा पट्टीने फळ मिळाले आणि दहा पट्टीने फळ मिळून म्हणून तुम्हाला बहात्तर बाण तुमच्या शरीरात घुसलेत. जिथं भीष्म पितामह यांनाही चुकलं नाही हो, आणि तेही पूर्वीच्या जन्माचं. आपण तर साधारण तुच्छ मनुष्य आहोत. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये किती पाप केलेत आपल्याला सुद्धा ठाऊक नाही. पूर्वीच्या जन्माचा असेल, या जन्माचा असेल, बरं शरीराने सोडा, मनानं किती पाप केलेत आपण. आपल्या मनामध्ये जर एखाद्याविषयी वाईट भाव जरी आला तरी पाप झालं. मनातून एखाद्याला शिवी दिली तरी पाप झालं. आपण एखाद्या घरी गेलो आणि त्या घरात आपल्याला एखादी सुंदर वस्तू दिसली, आपलं मन त्या वस्तूवर गेलं आणि मनामध्ये सहज आलं की ही वस्तू जाताना घेऊन जावी, तरी सुद्धा पाप आहे. चोरी केली काय आणि करावी वाटली काय, दोन्हीचं फळ एकच आहे, पापच आहे. नुसतं मनात जरी आलं की आपण ही वस्तू घेऊन जावी तरी सुद्धा चोरी केल्याचं पाप लागतं. म्हणजे मनानं किती आपण पाप केलेत, पुन्हा आपण आपल्या वाणीने किती पाप केले असतील. या वाणीने आपण, या तोंडाने आपण कधी कधी वाईट शब्द बोलतो, कुणाचं मन दुखवतो.
तर एखाद्याचं मन दुखवणं सुद्धा हे शास्त्रामध्ये पाप सांगितले. एखाद्याचं मन दुखवणं एखाद्या हत्येप्रमाणे पाप आहे. तर या वाणीने आपण किती वेळा अपशब्द बोललेले असतात. काय ताकद आहे हो या जिभेमध्ये. ही जीभ अशी डेंजर आहे. हे जीभ नावाचं इंद्रिय एवढं डेंजर आहे जीवनासाठी, आपल्या धोकादायक आहे. चांगलं करायचं झालं तर चांगलंही करतं. या जगामध्ये वाहवा करायची असेल तरी ही जीभ आपली वाहवाही करू शकते. आणि आपल्याला या जगाचा मारही खावा लागला तर या जिभेमुळेच खावा लागतो. बघा, ही जीभ जन्मतच आपल्या बरोबर आलेली असते, शेवट सोबत असते. आणि या जिभेने काय बोलावं हे माणसाला कधी कधी आयुष्य जातं पण बोलायचं कळत नाही. आणि माणसाचे दात हे जन्मानंतर येतात, मरण्याच्या आधी पडून सुद्धा जातात. आणि ही जीभ या बत्तीस दातांच्या मध्ये एकटी राहते. एकदा सर्व दात मिळून जिभेला चिडवतात, म्हणतात हम बत्तीस तू अकेली माय म्हणून चिडवायला लागले की आम्ही बत्तीस जण तू एकटी म्हणून. तिनं शांतपणे ऐकून घेतलं आणि जीभ म्हणते तुम बत्तीस मैं अकेली माय, लेकिन एक बात टेढ़ी कहू तो पुरी बत्तीस ही गिर जाए म्हणून सांगितलं. एक जर शब्द वाकडा बोलले ना तुम्हा बत्तीसला बत्तीस पाडायची ताकद माझ्यामध्ये आहे. कारण शस्त्राने झालेला घाव भरू शकतो, पण जिभेचे जे शब्द आहेत ना त्या शब्दाने झालेला घाव भरत नाही. माणूस एखाद्या वेळ मारलेलं विसरतं पण कोणी बोललेलं विसरत नाही. म्हणून या वाणीने आपण कितीतरी पाप केली असतील. म्हणून प्रत्येक जीव पापी आहे आणि हे पाप जर नष्ट करायचं असेल ना तर त्यांनी भागवत कथा ऐकावी, या कथेचं श्रवण करावं, तर जीवनातली सगळी पाप नष्ट होतात असं सूतजी महाराज नैमिषारण्यामध्ये शौनकादी ऋषींना सांगत आहेत. तर एक पवित्र असं भगवंताचं नामस्मरण करू.